सहज एक विचार डोक्यात आला की खरंच असं का नाही? भक्त कमी आहेत का? तर नाही. लाखो लोक येतात, पण या देवाकडे मागणं काय मागितलं जातं? तर देवा पाऊस चांगला पडू दे, शेती बहरून येऊ दे. जे काही मागणं असतं ते समाजासाठी, समृद्धीसाठी. मला नाही वाटत की कोणी त्याकडे गाडी, फ्लॅट, बंगला मागत असेल. संकर्षण सहज बोलून गेला की हा गरिबाचा देव आहे. मला वाटलं तो तृप्त लोकांचा देव. बघा बघा ना, पांडुरंगाला कधी नवस केल्याचं ऐकवीत ऐकवात नाही. त्याला साकडं घातलं जातं. कोणी पांडुरंगाला बिझनेस पार्टनर करत नाही, वर्षाला कोटा पोहोचवत नाही. श्रीमंत दगडू शेठ माझा लाडका दैवत. काहीही प्रश्न असला आणि मंदिरात जाऊन आलो की माझा प्रश्न तरी मिटलेला असतो किंवा मार्ग तरी मिळालेला असतो असं म्हणतात. ज्याला जसा अनुभव तशी त्याची श्रद्धा. अनेकांना त्याची उत्तरं विविध दरबारी मिळत असतात, त्यामुळे ते ते दैवत त्याचं आराध्य किंवा पूज्य होतं. मी देवाकडे कधीही यश मागत नाही, तर यश मिळवण्यासाठी जितके कष्ट करावे लागतील ते कष्ट करण्याचं बळ मागतो. पण गंमत सांगतो, आजवर मी चार ते पाच वेळा पंढरपूरला गेलो, तिथे काहीच मागायची इच्छा नाही झाली. गणपतीला जाताना मनात प्रश्न असतात, उत्तरं हवी असतात, पण पांडुरंगाकडे जाताना मनात काहीच नसतं. वीस तीस सेकंदात तो दिसतो, शांत वाटतं. खिशाकडे हात न्यावा हे लक्षात सुद्धा येत नाही. बघा ना, कमरेवर हात ठेवून उभा असतो, त्याच्याकडे आशीर्वादाचा हात नाही. मी देईन किंवा देतो असा भाव नाही. हातात कोणते शस्त्र नाही, त्यामुळे प्रसंगी धावून येऊन संकटांचा नाश करेल असाही भाव नाही. मागणं आणि संकट हे सगळं भौतिक, या पलीकडे गेलं पाहिजे ही जाणीव तिथे आहे. मागणारे लोक या दरबारी येत नसावेत म्हणून संतांनी तिथे डोके ठेवले असावे. पांडुरंग आपण मागेल ते देत नाही, आपल्याला लागेल ते देतो. म्हणूनच वाटतं पांडुरंग गरिबांचा नाही, तृप्त लोकांचा देव आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला तर विसरू नकाच, पण कमेंटमध्ये हे नक्की सांगा की पांडुरंग हा कोणाचा देव आहे. धन्यवाद. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.